Welcome to Catalyst Career Institute. आपण घेऊन आलेलो आहोत की वार्ताहर वार्ताहर हे जे मासिक जे मॅगझिन आपण आणलेलं आहे, जानेवारी दोन हजार पंचवीसपासून हे मॅगझिन चालू झालेलं आहे. अ, वार्ताहर जे मासिक आहे ते खास करून राज्यसेवेचा जो नवीन पॅटर्न आहे, जो वर्णनात्मक पॅटर्न आलेला आहे, तर त्याच्यासाठी आहे. लक्षात घ्या, बाजारामध्ये अनेक मॅगझिन्स अवेलेबल असतील, पण प्रामुख्याने जे आमचं निर्देशन आहे ते म्हणजे ते खास करून पूर्व पूर्व परीक्षेच्या दृष्टिकोनातून आहे. तर आता जे हे मासिक आलेलं आहे ते वर्णनात्मक परीक्षेच्या दृष्टिकोनातून अनालिटिकल, थोडंसं चौफेर बाजूनं, चारही बाजूनं एखाद्या इश्यूबद्दल डिस्कस करण्यासाठी आहे, म्हणजे ज्याला आपण मल्टी डायमेन्शनल अप्रोच असं म्हणतो, तर तोही आपण कव्हर केलेला आहे. म्हणजे वार्ताहर मासिकेच्या माध्यमातून पूर्व परीक्षेचा डाटा दिलेला आहे, मुख्य परीक्षेचा डाटा दिलेला आहे आणि याचा जर व्यवस्थित अभ्यास केला तर त्याच्या मुलाखतीसाठी सुद्धा अत्यंत उपयोग होईल असं ही मासिक आपण तयार केलेलं आहे. तर हे पूर्ण मासिक महाराष्ट्रभर आपण मागच्या एक महिन्यापासून अवेलेबल केलेलं आहे. येणारं मासिक जे असेल मार्च महिन्याचं, ते पाच तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अवेलेबल असेल. ऑनलाईन स्वरूपामध्ये सुद्धा पी डी एफ तुम्हाला मिळेल आणि ऑफलाईन स्वरूपात सुद्धा हे मिळेल. त्यासाठी खालील दिलेल्या नंबरला संपर्क साधा आणि अधिक माहिती तुम्ही घेऊ शकता.